रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ.
तर दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज धनतेरस आहे. धनतेरसच्या दिवशी मी असे दिवे लावले. नवीन दिवे लावायचे असतात. धन्वंतरी देवाची पूजा केली जाते. धन्वंतरी देव हे आपले आरोग्य आरोग्यच मानलं जातं. म्हणजे आपले आरोग्य चांगले राहा राहावे, सगळ्यांचे आरोग्य ठीक राहावे म्हणून धन्वंतरी देवाची पूजा केली जाते. तर त्या दिवशी नवीन दिवे आणलेले आपण सगळे दिवे लावायचे. शुभ असतं बरं काय. तर मी त्या दिवशी छान तयार होऊन असं पूजा केली धन्वंतरी देवाची. घरामध्ये केलेली आहे मी पूजा. तर बाहेर असे दिवे लावले मुलांनी, असे वैभवनं पियुषनं छान असं घरावर एवढी छान लाईट टाकली होती ना की आम्ही कधीच टाकलोच नव्हतं असं, की स्वप्नातही बघितलं नव्हतं की असं घर छोटंच आमच्या आमच्या परीनं जसं आहे तसं छानसं असं सुंदर घर वाटत होतं. अशी लाईटिंग आपल्याला माहीत तर होती का, पण लेकरांनी अशी मस्त लाईटिंग टाकली होती आणि तेवढंच घर उजळून दिसत होतं. आणि मी बाहेर घराच्या बाहेर पण दिवे लावले. आजपासून दिवे लावायला तर सुरुवात झालीच आहे. तर काल यमदीप लावायचा असतो आज, म्हणजे गोबारसच्या दिवशी. आज आजपासून आता सगळे दिवे लावायचे. आपल्या घरी कितीही जुने दिवे असले तर नवीन पाच तरी दिवे दरवर्षी घेऊन यायचं बरं काय, चांगलं असतंय. मुलं फटाकड्या वाजवीत होते बाहेर.
गेट लाव का?
नको, राहू दे की. लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभला कडा रांगोळी, फुले वाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. महालक्ष्मी तुम्हाला सर्वांना सुखी ठेवो हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुम्ही पण फराळाला काय काय बनवले ते नक्की कमेंटमध्ये सांगा.